नमस्कार, माझं नाव बिभीषण गोविंद निंबाळकर, मुक्काम पोस्ट मंगरूळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी 30 वर्षापासून शेती करतोय. माझी 20 एकर शेती आहे. माझ्या शेतात सोयाबीन, गहू, हरभरा, ऊस इत्यादी पिकं घेतोय. आता माझ्याकडे महिंद्राचे 585 युवोटेक प्लस DI tractor आहे. त्याच्या अगोदर माझ्याकडे 575 mahindra होते, ते पण आहे. आता हे 15 दिवसापूर्वी नवीन घेतलेलं आहे. मी ज्यावेळेस शेतीमध्ये काम करायला आलो त्यावेळेस मी दुसऱ्या कंपनीचा ट्रॅक्टर घेतलेला होता. पण त्या ट्रॅक्टरमध्ये मला जिथं जे कामाला डिझेल दुसऱ्या शेजारचा mahindra बघायचा आणि याला बघायचं तर माझ्या ट्रॅक्टरला डिझेल जास्त लागायचं, मेंटेनन्स भरपूर होता त्याचा. म्हणून मी ती विकून पुन्हा mahindra tractor घेतला. mahindra टर्बो 595 हे सुरुवातीला मी ट्रॅक्टर घेतला. त्याच्यानंतर मी पुढं पुढं एक ते ठेवून दुसरे 3-4 ट्रॅक्टर घेतले. आज माझ्याकडे 2 ट्रॅक्टर आहेत. एक 585 युवोटेक प्लस आता आणला आणि 575 सरपंच एक 5 वर्षापूर्वी तो घेतलेला आहे. शेतामध्ये पहिल्यांदा ट्रॅक्टर घेतल्यानंतर माझ्या जी शेतात काम करायला मजूर लागायचे, दुसरे 10-5 मजूर लागायचे, ते ट्रॅक्टर घेतल्यापासून ते कमी झालं. शेतातलं उत्पन्न वाढलं. ट्रॅक्टरनं मला भरपूर समाधानी केलं मला महिंद्रानं. शेतात काम करायला mahindra tractor नांगरट करायचं, रोटावेटर करायचा, पेरणी करायची, ऊस वाहतूक केली, पण त्यात कुठंच काही अडचण आली नाही या ट्रॅक्टरमध्ये. सगळ्यात एक नंबर आहे ट्रॅक्टर महिंद्रामध्ये. याचे मला फक्त आवड काय कशामुळे झाली, या ट्रॅक्टरमध्ये बसण्याची सोय एकदम चांगली आहे. सीट एवढं चांगलं आहे की पाठीमागं सारायचं, पाठीमागं सरकतंय, पुढं सरकतंय, अडचण कुठलीच येत नाही. पुन्हा ट्रॅक्टर गरम होत नाही, क्लच एकदम सोपा आहे, ब्रेक चांगलं लागतेत, कुठल्याच कामाला अडचण नाही याची. हा इंजिन 4 सिलेंडरमध्ये आहे हा, तर गरम होत नाही. काम करताना थकवा येत नाही याच्यावर बसल्यावर. गिअर साईडला असल्यामुळं गिअर त्रास होत नाही गिअर टाकायला. स्टेअरिंग काम करताना स्टेअरिंगवर हात ठेवला तर हात असा ताटून जात नाही. बसल्यामुळं सीटाची सोय बसल्याची चांगली असल्यामुळं अडचण येत नाही काहीच. जर संध्याकाळी रात्री जर शेतात काम करायचं असेल त्याची लाईट एवढी चांगली आहे की दुसऱ्या ट्रॅक्टरपेक्षा याची लाईट एकदम असा पूर्ण उजाड दिवसासारखा लाईट दिसतोय, त्यामुळं चांगलं वाटतंय मला ट्रॅक्टर. हा mahindra YUVO TECH 585 DI याच्यामध्ये रिव्हर्स PTO gear आलेला आहे.
त्याच्यानंतर हा ड्युअल क्लच आहे, त्याच्यामुळं येणार म्हणजे करणाऱ्या कामामध्ये एकदम चांगलं आहे, कुठंच अडचण नाही येत ह्या ट्रॅक्टरला चालविताना. त्याचं मळणी यंत्र चालवताना जर मशीन जाम झालं तर तो गिअर टाकला तर मशीन फ्री होतं आहे लवकर, आणि रिव्हर्स गिअर रिव्हर्स स्पीडवर नसला तर ते मशीन पॅक जाम झालेली मशीन माणसानंच हातानं काढावं लागतं आहे. ते 2 तास जाते, हे 5 मिनिटात काम क्लिअर होतं यानं. ड्युअल क्लचचा फायदा, जर तुम्ही एखादी वस्तू पाठीमागं जोडलेली काम करत असताल आणि ट्रॅक्टर तुम्हाला पुढं घ्यायचा नाही, पण क्लच दाबला तरी पाठीमागची वस्तू फिरत राहते. हा एक चांगला पर्याय, हे तर उत्तम फीचर दिलेला आहे. या ट्रॅक्टरला 6 वर्षाची कंपनीनं गॅरंटी दिलेली आहे, गॅरंटी वॉरंटी. याच्यामध्ये DG sense 4G app आहे, त्यामध्ये आपलं ट्रॅक्टर कुठल्या शेतात काम करतो, की ट्रॅक्टरनं किती काम केलं आहे, त्याच्यात डिझेल किती शिल्लक आहे, इथपर्यंत माहिती त्याची मिळू शकते. हा मोबाईलमध्ये, आपल्या मोबाईलमध्ये माहिती मिळू शकते. ट्रॅक्टर चोरीला जाण्याचं हे ते तसं काही भीती नाही. मी जर माझं गाव सोडून 100 किलोमीटरवर दूर गेलो तरी मला कळतंय की बाबा माझं ट्रॅक्टर कुठं आहे आणि काय काम करतंय. ट्रॅक्टरची कंपनीकडून मिळणारी सर्व्हिस दुसऱ्या कंपनीपेक्षा एक 100% चांगली आहे. आज फोन केला ट्रॅक्टरचं काही जर क्वचित कधी तर होत नाही, आणि जर काही झालं तर एक अर्ध्या तासात इथं मेकॅनिक येऊन काम करून जाऊ शकतात, त्याची काहीच अडचण नाही. आता माझ्याकडे 2 ट्रॅक्टर आहेत. हा एक 15 दिवसापूर्वी घेतलेला आहे, 575 आता जुना झालेला आहे, तो विकून मी नवीन युवो टेक प्लसच घेणार आहे. 2 ट्रॅक्टर, एक भाऊ चालवतो, एक मी चालवतोय, आणि एक नंबर ट्रॅक्टर आहे. शेतकऱ्याला मी सांगू शकतो की तुम्ही बी युवो टेक प्लसच घ्या, दुसऱ्या ट्रॅक्टरच्या नादी लागू नका. तुमच्या उत्पन्न वाढवा, तुमचं घेऊन हे ट्रॅक्टर घेऊन उत्पन्न वाढवा. डिझेलचं ॲव्हरेज चांगलं आहे, ह्याला तुमचा तिकडं फायदा होणारच आहे. दुसऱ्या कंपनीची किंमत कमी असली तरी हे डिझेलमध्ये जास्त पैसे जातात. सगळ्या ट्रॅक्टरच्या कंपन्या मी चालवून बघितल्यात, 5-6 ट्रॅक्टर दुसरे पण चालवले आहेत, त्याच्यामध्ये mahindra YUVO TECH+ हा एक सगळ्यात उत्तम ट्रॅक्टर आहे.